Hello everyone, welcome back to this video. Today in this video we are going to learn the negative sentences in future continuous tense. म्हणजेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू भविष्यकाळातील नकारार्थी वाक्ये त्याच्या स्ट्रक्चरनुसार इंग्रजीमध्ये कशी ट्रान्सलेट करायची ते शिकणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण चालू भविष्यकाळातील होकारार्थी वाक्ये त्याच्या स्ट्रक्चरनुसार इंग्रजीमध्ये कशी ट्रान्सलेट करायची ते शिकलो, तेव्हा तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी चालू भविष्यकाळातील काही नकारार्थी मराठीतील वाक्य इथे लिहिलेली आहेत. तर या वाक्यांचे आपण त्याच्या स्ट्रक्चरनुसार म्हणजेच यावर दिलेल्या स्ट्रक्चरनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. तर इथे बघा, स्ट्रक्चर कसं असेल इंग्रजीमध्ये. मग सब्जेक्ट, सर्वात आधी सब्जेक्ट म्हणजेच काय असतो, कर्ता असतो. कोणतेही विधानार्थी वाक्य असले म्हणजे आपण कर्ताच घेत असतो. सर्वात आधी घ्यायचं आहे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. त्यानंतर शॉल किंवा विल हे सहाय्यकारी क्रियापद भविष्यकाळामध्ये घेतले जाते. आता शॉल किंवा विल हे कर्त्यानुसार वापरले जाते ग्रॅमॅटिकली, म्हणजेच कर्ता जर आय किंवा वी असेल तर शॉल वापरले जाते आणि बाकी इतर कर्ते असतील तर विल हे वापरले जाते. परंतु आता मॉडर्न इंग्लिशमध्ये आणि स्पोकन इंग्लिशमध्ये कर्ता कोणताही असला तरी विल हेच सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते. म्हणजेच कर्ता कोणताही असला तरी आपण विल हे सहाय्यकारी क्रियापद वापरणार आहोत. त्यानंतर नकारार्थी वाक्य असल्यामुळे विल नंतर काय घ्यायचं आहे, नॉट, म्हणजेच will not be अशा प्रकारे बी घ्यायचं. त्यानंतर क्रियापदाचे I N G असलेले रूप, हे बघा आता चालू काळ, मग तो वर्तमान काळ असो, भूतकाळ असो किंवा भविष्यकाळ असो, क्रियापदाचे I N G form असलेले रूप हेच वापरले जाते, हे लक्षात ठेवायचं. कोणताही चालू काळ असला तरी तिघी काळांपैकी I N G form असलेले रूपच वापरले जाते. त्यानंतर सर्वात शेवटी घेतले जाते ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. अशा प्रकारे स्ट्रक्चर हे इंग्रजीमध्ये असणार आहे. आता इथे बघा, फर्स्ट सेंटेन्स मी लिहिलेला आहे, तो त्याचे घर विकत नसेल. बघा आता आता या सेंटेन्समध्ये सर्वात आधी आपल्याला काय घ्यायचं आहे, कर्ता. मग कर्ता कोणता आहे, तो. मग तोसाठी आपण इंग्रजीमध्ये ही वापरतो, तोसाठी इंग्रजीमध्ये आपण ही वापरतो. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, will not be. बघा, he will not be. नंतर आपल्याला क्रियापदाचे I N G रूप घ्यायचे आहे, म्हणजेच आता क्रियापद बघावं, विकत हे क्रियापद आहे, म्हणजेच मूळ क्रियापद काय आहे, विकणे. मग विकण्यासाठी सेल हा शब्द आपण वापरतो, S E double L, sell म्हणजेच विकणे. त्याचा I N G form काय येईल मग, selling, S E double L I N G. He will not be selling, तो विकत नसेल. काय ऑब्जेक्ट काय आहे, तर त्याचे घर. मग आता त्याच्यासाठी आपण हीज हा शब्द वापरत असतो इंग्रजीमध्ये आणि घरसाठी हाऊस. बघा, अगदी सोपं आहे. स्ट्रक्चर जर तुम्ही लक्षात ठेवलं तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे मग चालू भविष्यकाळातील नकारार्थी वाक्य अशा प्रकारे मग बनवता येईल. तो त्याचे घर विकत नसेल. He will not be selling his house. आता इथे बघा, मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की चालू काळ कोणताही असला तरी क्रियापदाचे I N G रूपच तुम्हाला वापरायचे आहे. त्यानंतर कर्ताही हा प्रत्येक कोणताही चालू काळ असला म्हणजे कर्ता हा सुरुवातीला येणारच आहे आणि ऑब्जेक्ट हे शेवटीच येणार आहे. म्हणजे तुम्हाला फक्त लक्षात काय ठेवायचं आहे तर हे जे सहाय्यकारी क्रियापद आहे ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. Will not be भविष्यकाळामध्ये. अशा प्रकारे भूतकाळातलं सहाय्यकारी क्रियापद इथे फक्त बदलेल, वर्तमान काळातलं इथे बदलेल, बाकी जे स्ट्रक्चर आहे ते सेम असते. म्हणजेच तुम्हाला इथे फक्त काय लक्षात ठेवायचं आहे तर हे सहाय्यकारी क्रियापद चालू काळामध्ये हे लक्षात ठेवायचं. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा, ती रविवारी निघत नसेल. बघा आता मग इथे कर्ता कोणता आहे? ती. मग तीसाठी आपण शी वापरत असतो, म्हणजे आपण इथे काय घेणार आहोत? शी. त्यानंतर घ्यायचं आहे will not be. She will not be. आता बघा इथे क्रियापद बघायचं, क्रियापद आहे निघत, म्हणजेच मूळ क्रियापद काय लिहायचं? निघणे. मग निघणे त्यासाठी लिव्ह हा शब्द आपण वापरत असतो, मग त्याचा I N G form काय? लिव्हिंग, म्हणजेच L E A V I N G, leaving. She will not be leaving. ती निघत नसेल. केव्हा निघत नसेल? रविवारी. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? On Sunday. अशा प्रकारे मग हे सेंटेन्स निगेटिव्ह सेंटेन्स इथे तयार झालेलं आहे. ती रविवारी निघत नसेल. She will not be leaving on Sunday. अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, ते इंग्रजी बोलत नसतील. बघा आता ते इंग्रजी बोलत नसतील, मग आता इथे कर्ता बघायचा. मग कर्ता कोणता आहे? ते. मग तेसाठी आपण काय वापरतो इंग्रजीमध्ये? दे. म्हणून इथे सुरुवात कशाने होणार आहे? दे. त्यानंतर विल. बघा स्ट्रक्चरनुसारच इथे तयार करायचे. They will not be. नंतर काय घ्यायचं आहे? क्रियापदाचा I N G. मग क्रियापद कोणतं आहे? बोलत म्हणजेच बोलणे. मग बोलणे त्यासाठी आपण स्पीक हा शब्द वापरतो, त्याचा I N G form घ्यायचा speaking, S P E A K I N G. They will not be speaking. ते बोलत नसतील. काय बोलत नसतील? इंग्रजी. म्हणजेच इथे ऑब्जेक्ट आपण काय घेणार आहोत? They will not be speaking English. इतकं सोपं आहे इंग्लिश. अशा प्रकारे मग हे सेंटेन्स इथे तयार झालेलं आहे. आता नेक्स्ट बघा, They will not be speaking English म्हणजे ते इंग्रजी बोलत नसतील अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, ती स्कूटर चालवायला शिकत नसेल. बघा आता बोलत असतो आपण हे बऱ्याच वेळेला वाक्य. तर आता इथे ती हा कर्ता आहे, म्हणजेच इथे काय येणार आहे?
कशाने सुरुवात होणार आहे? शी. त्यानंतर will not be. बघा आता शी will not be. नंतर काय घ्यायचं असते आपल्याला? क्रियापदाचा I N G form असलेलं रूप. आता इथे शिकत हे मेन व्हर्ब आहे, मुख्य क्रियापद आहे, म्हणून आपण त्याचा I N G form इथे घेणार आहोत. She will not be learn. शिकणे म्हणजेच लर्न, त्याचा I N G form learning, L E A R N I N G. She will not be learning, ती शिकत नसेल. आता हे सुद्धा स्कूटर चालवायला म्हणजेच हे सुद्धा क्रियापद आहे, पण मेन क्रियापद हे आहे म्हणून आपण त्याला त्याचा I N G form इथे घेतलेला आहे. स्कूटर चालवायला, काय शिकत नसेल तर स्कूटर चालवायला, म्हणून आपण इथे टू ड्राईव्ह ए स्कूटर अशा प्रकारे मग हे वाक्य तयार झालेलं आहे इंग्लिशमध्ये. बघा, she will not be learning to drive a scooter, ती स्कूटर चालवायला शिकत नसेल. आता नेक्स्ट बघा, मी तुझ्याशी बोलत नसेल. बघा आता आता इथे कर्ता कोणता आहे मग? मी. मग मीसाठी आपण काय घेत असतो इंग्रजीत? आय, हे तर सर्वांनाच माहिती आहे. त्यानंतर घ्यायचं आहे will not be, I will not be. आता बोलणे, आता इथे बोलण्यासाठी आपण टॉक हा शब्द वापरणार आहोत. व त्याचा I N G form talking, I will not be talking. आता मग कोणाशी बोलणार नाही? ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म काय आहे तर तुझ्याशी, म्हणून त्यासाठी आपण घेणार आहोत तुझ्याशी आहे म्हणून इथे घेणार आहोत आपण विथ you. अशा प्रकारे मी तुझ्याशी बोलत नसेल म्हणजेच I will not be talking with you. अशा प्रकारे मग हे इंग्रजीमध्ये इथे ट्रान्सलेट झालेलं आहे. आता नेक्स्ट बघा, तो तुझी वाट पाहत नसेल. बघा आता पाहत नसेल नकारार्थी आहे म्हणून आपण फक्त नॉटचा उपयोग इथे केलेला आहे, हे लक्षात ठेवायचं. आता तो साठी आपण इंग्रजीत वापरतो ही, हा आहे कर्ता. त्यानंतर काय घेत असतो आपण सहाय्यकारी क्रियापद? Will not be, he will not be. नंतर काय घ्यायचं असते आपल्याला? क्रियापदाचे I N G form असलेले रूप. मग क्रियापद वाट पाहत म्हणजेच वाट पाहणे. मला वाटते बऱ्याच वाक्यांमध्ये आपला हा हे क्रियापद आलेलंच आहे, आता तुम्हाला ते माहीत झालेलंच आहे. वेट, त्याचा I N G form waiting. He will not be waiting, तो वाट पाहत नसेल. कोणाची? तर तुझी. मग त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये कोणता शब्द वापरतो तुझीसाठी? यू. म्हणून आपण इथे किंवा तुझ्याकरता या अर्थाने म्हणून आपण इथे फॉर you असे असं येणार आहे. He will not be waiting for you, तो तुझी वाट पाहत नसेल. अशा प्रकारे हे इंग्रजीमध्ये इथे ट्रान्सलेट झालेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, ती घरी जात नसेल. बघा, आता इथे कर्ता कोणता आहे मग? ती. मग तीसाठी आपण वापरतो शी. मग त्यानंतर आपण काय घेतो? Will not be. She will not be. आता क्रियापद बघायचं. जात म्हणजेच जाणे, त्यासाठी आपण गो हा शब्द वापरतो. त्याचा I N G form going, G O I N G. She will not be going. ती जात नसेल. कुठे जात नसेल? तर घरी. म्हणून इथे घरीसाठी आपण काय घेणार आहोत? Home. She will not be going home. ती घरी जात नसेल. अशा प्रकारे अगदी सहजरित्या स्ट्रक्चर जर आपलं लक्षात स्ट्रक्चर लक्षात ठेवायचं म्हणजे कसं, तर तिघही जे काळ आहेत तसे चालू काळ आहेत, तिथे फक्त काय बदल होणार आहे? मी तर तुम्हाला सांगितलं की कर्ता तर आधीच येणार आहे, ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म हे शेवटीच येणार आहे आणि त्याआधी क्रियापदाचे I N G form असलेला चालू काळ असला म्हणजेच क्रियापदाचा I N G form वापरायचा, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे मध्ये फक्त आपलं वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ हे जे सहाय्यकारी क्रियापद आहे त्यात बदल होत जाणार आहे. ते जरी लक्षात ठेवलं तुम्ही की चालू काळात मग वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ कोणते सहाय्यकारी क्रियापदं वापरली जातात, तरी तुम्हाला कोणत्याही काळातलं, चालू काळातलं आणि सेंटेन्स इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करता येईल. आता लास्ट सेंटेन्स बघा, तो टी व्ही पाहत असेल. आता हे जे सेंटेन्स आहे ते तुम्ही वर दिलेले जे स्ट्रक्चर आहे त्या स्ट्रक्चरनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. आता इथे कर्ता आहे तो, त्यानंतर क्रियापद आहे, सॉरी, तो टी व्ही पाहत नसेल असं वाक्य आहे. पाहत हे क्रियापद आलं, त्यानंतर ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म काय आहे? टी व्ही. म्हणजे सर्व दिलेले आहे ते कर्ता आहे, क्रियापद आहे, कर्म आहे. हे वापरून तुम्हाला वरील स्ट्रक्चरनुसार मग इंग्रजीमध्ये वाक्य ट्रान्सलेट करायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्याला संपूर्ण काळ शिकायचे आहेत, तर मी आधीपासून प्रेझेंट टेन्सपासून सुरू केलेलं आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य म्हणजे positive, negative, yes no type, त्यानंतर डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन असे प्रत्येक काळातली सहा सात किंवा आठ नऊ तरी वाक्य प्रत्येक व्हिडिओमध्ये घेतलेली आहेत. आणि तुम्हाला जर संपूर्ण काळ शिकायचे असतील तर त्याची एक प्लेलिस्ट मी माझ्या चॅनलवर दिलेली आहे, तर त्यातील सर्व व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुमच्या सर्व टेन्स सहजरित्या लक्षात येतील. आता त्या प्लेलिस्टची लिंक मी आजच्या व्हिडिओमध्ये दिलेलीच आहे, तेव्हा तुम्ही ते संपूर्ण व्हिडिओसुद्धा नक्की बघा. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.